भिवंडीतील सोळा वर्षांच्या अल्पवयीन मुलाची हत्या झाल्याची बाब तब्बल पाच वर्षांनी उघडकीस आली आहे. या प्रकरणी मालमत्ता गुन्हे कक्षाने उत्तराखंड येथून एकाला अटक केली आहे. गुलाब उर्फ गुलाम रब्बानी शेख असं या आरोपीचं नाव आहे. त्याचे अन्य एका लहान मुलासोबत असलेले अनैसर्गिक संबंध पीडित मुलाने पाहिले होते. तो सर्वांना सांगेल या भीतीपोटी शेखने त्याची हत्या केल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली. पोक्सोच्या अंतर्गत अटकेत असलेल्या शेखला न्यायालयाने एकोणावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. भिवंडीतील नेहरू नगर नवी वस्ती परिसरातून वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सोळा वर्षांच्या मुलाचं अपहरण झाल्याप्रकरणी भिवंडी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील संशयित आरोपी असलेल्या शेख याच्या विरोधात दोन हजार तेवीस मध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यानंतर तो फरार झाला. या गुन्ह्याचा समांतर तपास मालमत्ता गुन्हे कक्षाकडूनही सुरू होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे यांच्या पथकाने तांत्रिक तपास केल्यानंतर आरोपी गुलाम उत्तराखंडमध्ये मशिदीमध्ये स्वतःचं अस्तित्व लपवून राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांनी उत्तराखंडमधून आरोपीला ताब्यात घेत पोक्सोच्या गुन्ह्यात अटक केली. या गुन्ह्याच्या चौकशीमध्ये गुलाम यानेच मुलाची हत्या केल्याची बाब उघडकीस आली. हत्येनंतर त्याने मुलाचा मृतदेह तो चालवीत असलेल्या किराणा दुकानाच्या बाजूच्या गाळ्यामध्ये पुरला होता. संबंधित गाळ्यातील बाथरूममधील टाईल्स खोदल्यानंतर त्या ठिकाणी मुलाच्या हाडाचे अवशेष मिळाले.